हिरवीगार झाडे नदीच्या काठी, हिरवीगार झाडे नदीच्या काठी, डॅश डॅश रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बायको माझी सर्वात देखणी.
कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी. कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी, डॅश डॅश रावांसारखे पती मिळाले, भाग्यवान मी खरी. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, डॅश डॅश रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, डॅश डॅश रावांचे नाव घेते ऐका सर्वजण. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा पावसात असते ऊन, डॅश डॅश रावांचे नाव घेते डॅश डॅश घराण्याची सून. घनदाट जंगलात इवली इवली पाऊलवाट, घनदाट जंगलात इवली इवली पाऊलवाट, डॅश डॅश रावांचे नाव घेऊन बांधते वधू आणि वराची गाठ. बहरली फुलांनी निशिगंधाची पाती, बहरली फुलांनी निशिगंधाची पाती, डॅश डॅशचे नाव घेतो लग्नाच्या राती.
अशा प्रकारचे नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.